75वा वाढदिवस साजरा होत आहे आणि म्हणून आता 2 मिनिटांमध्ये हे गाणं पाठवून दिलं, मी सादर करीत आहे. जमले कार्यकर्ते हौशी 75वा वाढदिवशी, जमले कार्यकर्ते हौशी 75व्या वाढदिवशी, हाच हाच दिन आहे सन्मानाचा मामा, हाच दिन आहे सन्मानाचा. आज वाढदिवस, आज वाढदिवस डीएन चव्हाण मामाचा. आज वाढदिवस, आज वाढदिवस डीएन चव्हाण मामाचा. आज वाढदिवस. कारण पॅन्थरचा वाघ आदरणीय आठवले साहेब तुमच्या बरोबर आहेत, तुम्हाला घाबरायचं कारण नाहीये मामा. आज वाढदिवस, आज वाढदिवस डीएम चव्हाण मामाचा. जमले कार्यकर्ते हौशी 75व्या वाढदिवशी, आज जमले कार्यकर्ते हौशी वाढदिवस दिवशी, हाच दिवस आहे सन्मानाचा, हाच दिवस आहे सन्मानाचा. आज वाढदिवस डीएन चव्हाण मामा, आज वाढदिवस आज वाढदिवस. धन्यवाद.